Shubhada Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज बघा आपण जन्माष्टमी special गोविंद लाडू करतो आहे, आज करणार आहोत. आणि ह्याला सुदामा लाडू पण बोललं जातं, कारण ह्याच्यामध्ये पोहे आहेत. पोहे हे सुदामाला आणि आपल्या बालकृष्णाला खूप आवडायचे, खूप प्रिय आहे, म्हणून ह्याला सुदामा लाडू पण बोललं जातं. तर आज आपण हे लाडू बघणार आहोत आणि एकदम साधे सोपे आहेत, काहीच वेळ नाही लागत, अगदी दहा ते तेरा मिनिटांमध्ये हे तयार होतात. तर तुम्ही बघा हे म्हणजे आज मी तुम्हाला दाखवणार आहे, तर तुम्ही ही रेसिपी या जन्माष्टमीला नक्की करून बघा. आणि आपला व्हिडिओ कंटिन्यू करण्या अगोदर तुम्ही तर माझ्या चॅनलवर फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज आठवणीने सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्यानंतर थोडा तरी व्हिडिओ तुम्हाला आवडला तर प्लीज लाईक करा. आणि रेसिपी खूप सुंदर आहे, तर बघा पूर्ण आणि मला कमेंट करून सांगा. आणि खूप सुंदर आहे रेसिपी, खूप एकदम मस्त, एकदम खुसखुशीत लाडू तयार होतात. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला कळेल कसं केले आहे ते. आणि लाडू खूप खुसखुशीत होतात, तर नक्की तुम्ही करून बघा. आणि आप हे लाडू सगळे आपल्या घरच्या साहित्यामधूनच केलेले आहेत. बाळकृष्णासाठी साधे सोपे लाडू हे बघा, घरच्या घरी आपण नैवेद्य म्हणून करू शकतो. आणि ह्या लाडूमध्ये एक वैशिष्ट्य आहे की ह्याच्यामध्ये अजिबात तूप वापरलेलं नाही आहे किंवा तेल वापरलेलं नाही आहे. आज आपण हे विदाऊट तेल आणि तुपाचे लाडू करणार आहोत. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. मी बघा मेजरमेंट एका वाटीनेच घ्यायचं आहे सर्व साहित्य. कधी पण पदार्थ करताना तुम्ही तर मेजरमेंट व्यवस्थित घेतलं ना, रेसिपी खूप छान होते आणि ती एकदम अचूक प्रमाणामध्ये होते. तर बघा मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि त्याच वाटीने हे सर्व साहित्य मी एक एक वाटी घेतलेलं आहे. फक्त गूळ मी दोन वाटी घेतलेला आहे, कारण हे आपलं चार वाटी सा साहित्य आहे म्हणून त्या चार वाटीला दोन वाटी गूळ घेतलेला आहे. एक वाटी पोहे घेतलेले आहेत, एक वाटी भाजकी डाळ घेतलेली आहे आणि एक वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. तर सर्व आपल्याला हे आता व्यवस्थित चांगलं खमंग भाजून घ्यायचं आहे. कढाई ठेवली आहे बघा गॅसवर आणि हे आपल्याला मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचं आहे. आणि हे भाजताना आपल्याला अजिबात कुठेही तूप किंवा तेलाचा वापर करायचा नाही आहे. तर बघा पहिला मी पोहे घेतलेले आहेत. पोहे आपण व्यवस्थित खमंग असे भाजून घेऊया. पोहे बघा छान मस्त असे भाजून झालेले आहेत, एकदम खमंग भाजायचे आहेत. तूप तेलाचा कुठेही आपल्याला वापर करायचा नाही आहे. पोहे बघा छान भाजून झाले आहेत, मी ते काढून घेते प्लेटमध्ये.
पोहे बघा छान आपण भाजून घेतलेले आहेत. आता त्याच कढईमध्ये मी भाजकी डाळ घेतली आहे. भाजकी डाळ पण मी एक वाटी घेतलेली आहे. भाजकी डाळ पण बघा भाजताना त्याच्यामध्ये तूप वगैरे काही आपण ह्याच्यामध्ये वापरणार नाही आहोत. आणि भाजकी डाळ ही भाजलेली असते तरी पण अजून लाडूला चव येण्यासाठी आपण हे दोन ते तीन मिनटं छान अशी खरपूस खमंग अशी भाजून घेणार आहोत. तर डाळ बघा खूप सुंदर अशी भाजून झालेली आहे, कारण कढाई चांगली आपली गरम झालेली आहे म्हणून आपल्याला अजिबात वेळ नाही लागणार आहे काही हे जिन्नस भाजायला. तर आता डाळ पण मी काढून घेते. डाळ पण बघा मस्त अशी भाजून झालेली आहे. आता त्याच कढईमध्ये बघा मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. सुक्या खोबऱ्यामध्ये पण तेल असतंच म्हणून आपल्याला या लाडूमध्ये काही तुपाची किंवा तेलाची गरज नाही लागणार, म्हणून मी ह्याच्यामध्ये तूप किंवा तेल किंवा दूध काही वापरणार नाही आहोत. तर आता खोबरं पण आपल्याला छान असं खमंग खरपूस भाजून घ्यायचं आहे. खोबरं पण बघा छान असं खरपूस भाजून झालेलं आहे. खोबरं जास्त लाल नाही करायचं, नाहीतर त्याला करवटपणा येतो. तर मी दाखवल्याप्रमाणे एवढाच कलर ठेवायचा आहे रंग. तर आता आपण खोबरं पण त्या ताटामध्ये काढून घेऊया. तर आता बघा मी परत तीच कढई ठेवते आहे गॅसवर आणि त्यामध्ये बघा मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे पण आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहे. तुम्हाला तर चांगला माहीतच आहे ते शेंगदाण्यामध्ये पण तेल असतं आणि ते जेव्हा आपण मिक्सरला जास्त लावतो तेव्हा त्याला बघा तेल सुटलं जातं, म्हणून ह्याच्यामध्ये म्हणून मी तूप वापरलेलं नाही आहे, तेल वापरलेलं नाही आहे. आणि शेंगदाणे पण बघा आपले मस्त असे खमंग खुसखुशीत भाजून झालेले आहेत. शेंगदाणे पण बघा मस्त असे छान भाजून झालेले आहेत आणि किती मस्त ते असे ओपन झालेले आहेत बघा, म्हणजे समजायचं आपले शेंगदाणे मस्त असे खरपूस भाजून झालेले आहेत. तर आपण शेंगदाणे पण त्या प्लेटमध्ये काढून घेऊया. सर्व बघा छान असं भाजून झालेलं आहे. तर आता ते आपण पूर्णपणे जरा थ म्हणजे थंड करून घेऊया, मग त्याला आपण मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. सर्व साहित्य बघा चांगलं असं थंड झालेलं आहे. पोहे पण बघा मस्त असे कुरकुरीत झालेले आहे. खोबरं पण बघा मस्त असं क्रिस्पी झालेलं आहे, खुसखुशीत झालेलं आहे. आणि शेंगदाणे पण बघा मी आता ह्याची साल काढणार नाही आहे, कारण साल काढली की ते मग पूर्ण सफेद होऊन जातात शेंगदाणे आणि लाडवाला कलर पण असा सफेद येतो. तर मी साल काढणार नाही आहे आणि सालीमध्ये भरपूर आपल्याला सत्व असतं म्हणून मी साल न काढता ह्याच्या सगळं ह्याच्यामध्ये मी वाटून घेणार आहे. तर आता आपण हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेऊया. सर्व बघा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेलं आहे साहित्य. आता ते आपण वाटून घेऊया. एक दोनच फिरकी मारून घ्यायची आहे, त्याच्यामध्ये ते छान असं बारीक होतं. तर बघा मी वाटून घेतलेलं आहे, छान असं ते बारीक बघा मस्त असं झालेलं आहे.
आणि आता हे ह्याच्यातलं मी अर्ध साईड अर्ध हे वाटलेलं मिश्रण साईडला काढून घेते. आणि आता ह्या अर्ध्या साई मिश्रणामध्ये गूळ घेतलेला आहे मी दोन वाटी, तर त्यातल्या आता अर्धी वाटी ह्याच्यामध्ये पहिला मी ॲड करते एक वाटी, आणि एक वाटी दुसऱ्या मिश्रणामध्ये टाकून आपण नंतर वाटून घेणार आहोत. तर बघा आता मिक्सर लावताना पण थोडं थांबून थांबून फिरवायचं, म्हणजे गूळ मिश्रणामध्ये छान असं मिक्स होऊन जातं. तर आपण हे पहिला फिरवून घेऊया. हे बघा मी आता वाटून घेते. मिश्रण बघा लाडवाचं मस्त असं छान वाटून घेतलेलं आहे आणि त्याला टेक्स्चर बघा किती सुंदर आलेलं आहे. बाइंडिंग बघा गूळ टाकल्यामुळे आणि आपण परत ते मिक्सरला लावल्यामुळे किती त्याला छान बाइंडिंग आलेली आहे. आणि शेंगदाणे खोबऱ्याला आपण जेव्हा मिक्सरला लावतो तेव्हा त्याला तेल सुटलंच जातं, म्हणून या लाडूच्या मिश्रणामध्ये आपल्याला तूप आणि तेलाची काही गरज नाही लागत. नाहीतर बघा आपण कधी कधी दूध पण टाकलं जातं ह्याच्यामध्ये, पण त्याची पण गरज नाही आहे. आणि लाडूचं मिश्रण खूप छान झालेलं आहे. आता हे दुसरं मिश्रण आहे ते पण आपण तसंच सेम वाटून घेऊया. ते राहिलेलं मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेते आहे आणि जो राहिलेला एक वाटी गूळ आहे तो पण आपण ह्याच्यामध्ये घेऊया. हे मी तुम्हाला प्रमाण सांगितलं आहे, एकदम अचूक आहे. तुम्हाला ॲडिशनल त्याच्यामध्ये काही ॲड करायची गरज नाही आहे. लाडू एकदम परफेक्ट होतात. तर बघा आता हे पण मी एकत्र केलेलं आहे, ते पण सेम पहिल्यासारखंच आपण वाटून घेणार आहोत. मिश्रण बघा दुसरं पण चांगलं आपण पहिल्या मिश्रणासारखंच वाटून घेतलेलं आहे, तर ते पण आता मी त्या ताटामध्ये काढून घेते. सर्व मिश्रण बघा आपण ताटामध्ये काढून घेतलेलं आहे आणि किती छान बघा त्याला बाइंडिंग आलेले आहे लाडवाला. लाडवाच्या मिश्रणाला बघा व्यवस्थित असं मस्त असं, त्याच्यामध्ये आता काहीच आपल्याला टाकायची गरज नाही आहे. खूप छान असे आपले लाडू आता बांधले जातील. पहिला बघा मी पहिला आपण जे मिक्सरमध्ये लावलं होतं मिश्रण त्याच्यामध्ये मी वेलची टाकली होती, म्हणून ते मी सगळं एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे. आणि लाडू बघा किती एकदम इझिली बांधला जातो आहे आणि हा तोंडामध्ये टाकता क्षणी असं विरघळतो पूर्ण लाडू, एवढे मस्त लाडू होतात हे गोविंद लाडू. तर तुम्ही या जन्माष्टमीला नक्की करून बघा. आणि लाडू बघा किती मस्त झालेला आहे, बघा किती सुंदर लाडू झालेला आहे तयार. तुम्हाला दुसरा पण मी तसाच बांधून दाखवते.
लाडू बघा जास्त प्रेस पण करायला ला लागत आहे, ते मस्त असं एक मूठ केली की आपला लाडू तयार होतो आहे. बघा किती सुंदर लाडू तयार झालेले आहेत. तर आता मी अशाच प्रकारे दुसरे पण लाडू पटापट बांधून घेते. लाडू बघा मिश्रण खूपच सुंदर तयार झालेलं आहे लाडूचं आणि लाडू किती सुंदर असे बांधले जातात आहे आणि ते दिसायला पण बघा किती सुंदर दिसतात आहे. विदाऊट आपण तूप तेल काही याच्यामध्ये वापरलेले नाही आहे, तरी पण लाडू एवढे हे सुंदर होतात चवीला, खायला आणि दिसायला पण एकदम सुंदर. तर तुम्ही या जन्माष्टमीला हे लाडू नक्की करून बघा. अगदी दहा ते बारा मिनिटांमध्ये तयार होतात, काहीच ह्याला वेळ नाही लागत लाडूला करायला. आणि लाडू एवढे खुसखुशीत होतात ना, तोंडात शा टाकता क्षणी ठेवता क्षणी ते पूर्ण असे विरघळले जातात. आणि हे बघा एकदम असे खुसखुशीत लाडू तयार होतात, खूप सुंदर लाडू तयार होतात. तर तुम्ही ही रेसिपी पूर्ण बघा आणि रेसिपी करून बघा, आवडल्यावर सबस्क्राईब लाईक करा. Thank you.